नमस्कार मंडळी, तर बघा आता आपण इथं आंब्याची झाडं लावलेली इथं. तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असं आंब्याची, आपण केशर आंब्याची 200-150 झाडं आणून लावले. तर आता ती झाडं त्याला आता लावल्यानंतर पाऊस पडलाच नाही जास्त आणि पाऊस पडला नाही त्यामुळे त्याला पडायला पाणी कमी, पाणी कमी पडायला लागलंय. तर मग आता आम्ही काय केलं, इकडे तळ्यात पाणी आमच्या, त्या तळ्यातलं पाणी आणून एक एक घागर आणून सगळ्या झाडाला ओतलंय पाणी. तर बघा आता ताजंच पाणी ओतलेलं आहे. हे बघा आता सगळ्या झाडाला आहे का नाही का अर्धी अर्धी कळशी एक एक कळशी ओतली. आणि तुम्हाला आता आंब्याची झाडं लावण्याची एक सांगते कसं, म्हणजे कुणाला लावायची असले ना तर ते कसं पद्धतीने लावायची, किती अंतर ठेवायचं असं तुम्हाला सांगते मी. तर बघा आता आपण हे आपलं होतं ज्वारीचं रान. आंब्याची झाडं लावण्यासाठी सुद्धा एक असं छान रान शेत लागतं की असं जास्त मुरमाचं असलं ना तर जास्त खाली खड्डा खांदावं लागतंय. आम्ही पण हे आमचं थोडं मुरमाचंच रान आहे पण थोडं बरं आहे म्हणायचं हे. तर आम्ही जेसीबीनं खड्डे खांदून घेतले ह्याच्यामध्ये. जेसीबीनं खड्डे खांदून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये शेणखत टाकलं. शेणखत टाकून पुन्हा वरती पावडर टाकली. पावडर टाकल्यानंतर मग ते सगळं रान व्यवस्थित पाळी घालून नीटनेटकं रान वेचून हे करून नीट एकदम व्यवस्थित रान केलं चांगलं. आणि नंतर मग आंब्याची छान केशर आंब्याची झाडं, ती झाडं बी कशी आणली, एक नंबरची झाडं आणली, जास्त मोठी पण नाही आणि बारकी पण नाही, 1-1.5 वर्षाची झाडं आणून लावली. तर आपण त्याचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे की कोण्या म्हणजे कोणची झाडं आहेत, त्यांनी कुठून झाडं घेतलीत ही सुद्धा आपण सगळी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला कुणाला झाडं पाहिजे असले ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा, तिथे नंबर दिलाय त्याच्यावर फोन करून विचारा. आणि आम्हाला भाव किंमत सांगता येत नाही, कसं आहे आम्हाला ते त्या मालकाला केला ना फोन तुम्ही की तुम्हाला कमी जास्त करून झाडं घेता येतात आणि होलसेल भावात झाडं देतात ते पण चांगले स्वस्त. तर त्यासाठी आम्हाला सांगता येणार नाही आम्ही एवढ्याचं झाड आणलं तेवढ्याचं झाड आणलं असं नाही ना सांगता येत. तर बघा आता कुठवर आलं की रान असे पूर्ण पाळी घातली, रान वेचून घेतलं आणि मग आपण आंब्याची झाडं आणून मग लावायला सुरुवात केली. थोडी ओला असताना रानामध्ये ओला असताना झाडं लावायची, झाडं लावायची, जास्त खोल खड्डा खांदायचा नाही. त्याच्यामध्ये बघा हे कलम केलेलं असते, त्या कलम केलेला थोडंच खाली बुजून द्यायचं आणि या कलमाचं असं वर 2-3 बोट वर राहून द्यायचं आणि तितकं बुजून चांगलं तुडवायचं आणि पिशवी काढायची, त्या झाडाची कलमाची पिशवी काढून त्याला, कारण मुळे असतात त्या फुटलेल्या मोठ्या, त्यामुळे ती पिशवी काढूनच झाड लावायचं. तर आपलं हे अंतर आहे बघा 12 ते 15 बाय असं अंतर आहे एवढा आंब्याच्या झाडात, की इथं आम्ही थोडासा जास्तच अंतर ठेवलाय कारण झाड वरची वर जास्त थोडी मोठीच होतात ना, मोठी झाडं झाल्यानंतर मग जास्त अडचण होत नाही एकामेकाला लय, तर थोडं अंतर जास्त ठेवायचं, लय अंतर कमी ठेवायचं नाही, कारण वरची वर झाडं काय बारकं होणार आहे का, झाडं मोठीच होत चालतात ना, त्याच्यामुळे थोडं जास्त अंतर ठेवायचं.
आणि पुन्हा लावल्यानंतर लगेच लावायच्या वेळेसच त्याला थोडं थोडं पाणी वतायचं, एक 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 जग पाणी वतायचं. आणि नंतर आम्ही त्यावेळेसच नाही ह्याला हे काय केलं, तर पुन्हा नंतर आहे ना हे असं लाकूड बांधलं त्याला. हे लाकूड बांधले, दोन जागेवर बांधलं. हे हे लाकूड का बांधायचं? ह्याला सपोर्ट राहायला पाहिजे, हे झाड सरळ सरळ झालं पाहिजे. असं म्हणजे वारं आलं किंवा कशानं तर हे असं पडू नये खाली आणि झाड वाटोळं जाऊ नये, कारण खाली तर पडलं मोडलं तर ते झाड वाटोळच होऊन जाते. त्यामुळे झाडाला ह्या व्यवस्थित सांभाळावं लागते. त्यामुळे असं हे प्रकारानं बांधलंय झाड हे. तर हे केशर आंब्याचं झाड आहे बघा हे. आणि हे पाला आहे का ना, हे आता तुम्हाला हिरवं वाटतंय तर हे पाला सगळा जडून जातो. जडून गेल्यानंतर दुसरा नवीन फूट फुटून येते ह्याला आणि छान मस्त आंबे फुटून येतात. तर आता ह्याची तुम्हाला पूर्ण कुणाला आंब्याची लावायची असली ना तर पूर्ण तुम्हाला माहिती मिळेल इथून पुढं. आणि आता फवारणी पण करायची असते लगेच. तर आता म्हणजे आम्ही लावलेले फक्त आहे का ना ह्याला एक 8 दिवस झाला असं लावलेले, तर त्याच्यामुळे आता लगेच आम्हाला नाही करायची. आणि एक महिनाभर म्हणजे लावल्यानंतर एक महिन्यानं फवारणी करायची नंतर. त्याच्यामुळे आता आम्ही फुट फुटून यायची आणि मग नंतर फवारायची, असं करायचं, लगेच फवारायचं नाही. आणि पुन्हा पण एकदा शेणखत ते टाकायचे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. आणि औषध पण कोणतं फवारायचं हे फवारायच्या वेळेस तुम्हाला नक्की कमेंट करू, म्हणजे एक व्हिडिओच तयार करीन त्याचा खताचा आणि फवारणीचा, मग तुम्हाला कळन कोणतं औषध फवारलं बी आणि कोणतं नाही बी. तर ही अशी आपल्या आंब्याची बाग आहे. आणि आता ज्यावेळेस पाऊस नाही त्यावेळेस असं पाणी वतायचं आणून कळशीनं. आता बघा ही ओलं आहे खाली, जास्त नाही झाडाला पाणी ओतलं की लगेच सुकत आहे, जास्त सुकल्याने झाड होते आता, कारण ही ताजं झाड असते ना, त्याच्यामुळे ह्याच्या मुळे आणि चिटकालेले नसते, त्याच्यामुळे ह्याला व्यवस्थित पाणी सोडायचं. आणि 2-2 3-3 जग फक्त पाणी वाचायचं, जास्त नाही. तर बघा मंडळी, आपण असे केशर आंब्याची बाग लावलेली आहेत. आणि तिकडं वर दिसते ती आपली जुनी बाग आहे, तर ती पण आपल्याला छान आले आहेत. तुम्ही तर बघितले असते व्हिडिओमध्ये आंबे आलेले आहेत, किती चांगले आंबे आले ते. आणि बाकीचे बघा इथे झाडं लावलेली, तर इथं हे चकूचं झाड आहे. हे आम्ही चकूची झाडं नारळाची झाडं आणायची होती त्या दिवशीच, पण आपल्याला ते आणणंच झाले नाही ते नारळाची झाडं, कारण त्या वेगळ्या नर्सरीमध्ये होते आणि ही झाडं वेगळी का ठेवलेली होती. तर दुसऱ्या वेळेस नारळाची झाडं आणताना ते तुम्हाला नक्की व्हिडिओ काढून दाखवून, त्यांच्याकडे सगळे प्रकारची झाडं आहेत. तर हे बघा आता आपलं चकूचं झाड आहे, तर ह्याला चकू पण आले तर, पण जास्त काय आलेलं नाहीत आम्ही चकू. तर बघा असे छोटे छोटे चकू आले तर, हे का हे बघा काही फुलं लागले तर आणि काही चकू लागले तर. तर हे आमचे दोनच झाड आहेत इथं, ही एक मोठं झाड आहे वरचं आणि ही दोन दोन झाड आहेत आणि ही आंब्याची. तर ही आंब्याची झाडं जुनी झाड आहेत लावलेली, ह्याला 2-3 वर्ष झालं असतं लावलेलं, ते फक्त जास्त मोठं आहे जरा, तर त्याला पण थोडे थोडे आंबे आले होते त्याच्यामुळं.
हे असे झाड लावले तर मोसंबीचं आहे. ह्या चिकूची दोन लावली होती, मोसंबीची लावली होती तीन आणि पेरूचं पण होतं, पण पेरूचं काय झालं ते खराब झालं. म्हणजे आम्हीच हे करून टाकलं, काढून टाकलं, कारण की त्याला पेरू चांगले व्यवस्थित येत नव्हते, किडकेच यायचे म्हणून काढून टाकलं ना. तर आपल्याला पेरूचे पण झाडं आणून लावायचे खायापुरते, जांभळीचे आणायचे. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणताना झाडं नक्की तुम्हाला सांगतो की झाडं कोणचे कोणचे आणले ते. तर बघा मंडळी, आपलं हे आंब्याचं झाड आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसरं उत्पन्न पण घेता येते. आता आपण ह्यात पेरलेलं आहे सोयाबीन. सोयाबीन पेरल्यानंतर तर ह्याला आता काय म्हणजे पाणी हे तर देता येतंय, आंब्याला पण पाणी भेटतंय आपल्याला. ह्याच्यामध्ये दुसरं तीन पिकं म्हणजे 3 वर्ष पिकं घ्यायला येतात, पुन्हा त्याच्यावर जास्त पिकं घ्यायची नाही तर, कारण आंब्याला पाणी देऊन चालत नाही पुन्हा जास्त, तर ती टायमा टायमातच पाणी द्यावं लागते. त्याच्यामुळे आहे का ना 2-3 वर्ष, 3-3.5 वर्ष पीक घ्यायचं ह्या आंब्यात, पुन्हा पीक घ्यायचं नाही, पुन्हा हाय अशी आंब्याची नुसती काळजी घ्यायची. तर असं बघा आता आम्ही सोयाबीन पेरलेले तर वापून पण आले. आंबे लावायच्या आधीच सोयाबीन पेरलं होतं, कारण म्हणलं पुन्हा जास्त आंब्यानं म्हणजे बैलानं हे करताना पेरताना झाडाला त्रास होईल, मोडते, म्हणून आम्ही आधीच पेरून काढून मग झाडं लावली. तर बघा मंडळी, तुम्हाला पण आंब्याची झाडं लावायची असली तर नक्की व्हिडिओ बघा आणि आंबे कुठून आणले तर झाडं हे पण नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा. ज्याच्याकडे आंब्याची झाडं आहेत तर कुणाला काही कमी जास्त माहिती असलं तरी आपल्या शेतकरी कन्यालाही नक्की सांगा. तर बघा मंडळी, आणि पूर्ण व्हिडिओ बघून सांगा बरं का नक्की कसा वाटला व्हिडिओ ते पण. चला बाय.